मित्रांनो नमस्कार, मी Dr Ashok Tryambake, मुक्काम पोस्ट mirajgaon, taluka karjat, jilha ahilyanagar येथे 30 वर्षापासून Ashish hospital नावे एक छोटासा दवाखाना चालवत आहे. मी पुरुष रोगतज्ञ असून ज्या पुरुषांना संभोगाविषयी अडचणी आहेत, जसे की ज्यांच्या लिंगाची साईज खूप कमी आहे, लिंगामध्ये म्हणावासे ताठरता येत नाही, इरेक्टाईल डिस्फंक्शनचा त्रास आहे म्हणजे इरेक्शनचा प्रॉब्लेम आहे, तसेच प्रीमेच्युअर इजॅक्युलेशनचा त्रास आहे, यावर उपचार करणार डॉक्टर आहे. तर आपण आज एक खूप महत्त्वाचा विषय घेऊन आलेलो आहे, कारण की अनेक व्यक्तींना सगळ्यात जास्त त्रास देणारी एक समस्या जी आहे त्या समस्येचं नाव आहे लिंग आमचं छोटं आहे. अशा अनेक कमेंट्स माझ्या चॅनलवर येत असतात. अनेकांनी मला सांगितलं की डॉक्टर, आमचं लिंग अगदी बारीक आहे, तर आपणास त्याची लांबी, त्याची साईज हे वाढवता येईल का, याविषयी बोला. त्यामुळे मी आज ज्या व्यक्तींचं लिंग अगदी छोटं आहे त्यांना नेमकं काय करावं हे समजत नाही, लिंगाची साईज कशी वाढवावी हे समजत नाही, अनेक ठिकाणी उपचार घेतला पण लिंगामध्ये थोडी इम्प्रूव्हमेंट वाटत नाही, फक्त अनेक डॉक्टर जाऊन पैसे वाया गेले, अशा रुग्णांसाठी हा मी व्हिडिओ घेऊन आलेला आहे. तर मित्रांनो, हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. ज्या लोकांचं लिंग अगदी बारीक आहे त्यांच्यासाठी हा व्हिडिओ खूप महत्त्वाचा आहे. मित्रांनो, संभोगासाठी सर्वात महत्त्वाची गोष्ट जी लागते ती म्हणजे आपलं व्यवस्थित असणारं लिंग. पण जर लिंगामध्ये अडचण असेल, लिंगाची साईज अगदी कमी असेल, तर अनेक पुरुषांना लग्न करावे की नाही हे समजत नाही, किंवा ज्या पुरुषांनी लग्न केलं त्यांच्या स्त्रिया त्यांच्यापासून समाधानी राहत नाहीत. त्यामुळं अशा लोकांच्या जीवनामध्ये प्रॉब्लेम निर्माण होतात. त्यामुळं त्यांना नेमकं काय करावं, कोणता उपचार घ्यावा, कुठे उपचार घ्यावा हे समजत नाही. मित्रांनो, आम्ही जे नॅचरल पद्धतीने उपचार करतो याबद्दल अनेक ॲलोपॅथी डॉक्टर सांगतात. तुम्ही यूट्यूबवर पहा, अनेक सेक्सॉलॉजिस्ट जे डॉक्टर आहेत की ज्यांच्या पदव्या MBBS आहेत, MS आहेत, किंवा जे लोक अँड्रॉलॉजिस्ट आहेत, हे लोक तुम्हाला नॅचरल पद्धतीने कसं बरं होता येईल याबद्दल सांगताना तुम्हाला दिसतील. मित्रांनो, एक गोष्ट ध्यानात घ्या, ज्या डॉक्टरांचं शिक्षण MBBS झालेलं आहे, जे MS झालेले आहेत, म्हणजेच त्यांचं प्रेम ॲलोपॅथीवर असण्यापेक्षा ते आपल्या व्हिडिओद्वारे हे सांगतात की तुम्ही आयुर्वेदिक औषधांचं सेवन करत चाला. त्यामुळं जर ही गोष्ट त्यांना मान्य आहे तर आम्ही तर आयुर्वेदिक डॉक्टर आहोत, आमचं मान्य करणं तुम्हाला कमअपराध आहे. त्यामुळे मित्रांनो, एकच गोष्ट ध्यानात ठेवा, तुम्हाला जर बरं व्हायचं असेल तर कोणीही लिंगाबाबत ॲलोपॅथिक औषधांनी बरं होऊ शकत नाही. तुम्हाला एकच पर्याय आहे, ते म्हणजे आयुर्वेदिक औषधाचं सेवन करणं, आयुर्वेदिक औषधांचा वापर करणं व नैसर्गिकरित्या पूर्ण बरं होणं. त्यामुळे मित्रांनो, एक गोष्ट ध्यानात घ्या, जर ॲलोपॅथिक डॉक्टर सांगतात की तुम्ही हे हे तेल वापरा, हे हे फळे खा, हे हे आयुर्वेदिक औषध घ्या, तर तुम्ही आयुर्वेदिकाचं महत्त्व समजून घ्या. आणि मित्रांनो, जगामध्ये सर्वात जास्त जर आयुर्वेदिक पुढे नेलं असेल तर भारतीय वैद्यांनी नेलेलं आहे. त्यामुळं आयुर्वेदिक औषधाला तुम्ही आपल्या मनामध्ये स्थान द्या. आयुर्वेदिक औषध तुम्ही बिलकुल कमजोर समजू नका. आयुर्वेदिक औषधामध्ये खूप ताकद आहे. त्यामुळं जर तुम्हाला संभोगविषयी कोणती अडचण असेल तर आयुर्वेदिक औषध तुम्ही बरे होऊ शकता. आणि पूर्ण Maharashtra मध्ये खात्रीशीर बरं करणारा एकच डॉक्टर आहे आणि संपूर्ण भारतामध्ये सर्वात प्रसिद्ध असणारा एक डॉक्टर तो म्हणजे Dr Tryambake. आपण अनेक ठिकाणी लिंगाविषयी उपचार घेतले असतील, आपल्याला बरं वाटलं नसेल तर आता काळजी करू नका, आपण या व माझ्याकडे कायमस्वरूपी बरं होऊन जावा. मित्रांनो, अनेकांची लिंगाची साईज एकदम कमी असते, अनेकांची जन्मजातच कमी असते. त्यामुळं ज्यावेळेस हे मुलं तरुण होतात त्यावेळेस ते आपलं लिंग पाहून अक्षरशः मनामध्ये असा विचार करतात की आपलं लिंग खूप छोटं आहे, तर आपण शरीर संबंध कसे करणार, आपलं लग्न झाल्यानंतर आपली बायको आपल्याशी व्यवस्थित व्यवहार शरीर संबंध न करू शकल्यामुळे करू शकते का, किंवा जी आपण बायको केली ती आपल्यापाशी नांदेल की नाही. तर मित्रांनो, जर अति लिंगाची साईज कमी असेल तर स्त्री तुमच्यापाशी संभोग करू शकणार नाही, तिचं तुमच्या लिंग बारीक असल्याने तिचं समाधान होणार नाही. त्यामुळे लग्न करण्या अगोदर लिंगाची साईज वाढवून घ्या. किंवा ज्यांचं लिंग बारीक आहे पण त्यांनी लग्न केलं आहे पण त्यांच्या मंडळीचं त्यांच्यापासून समाधान होत नसेल तर काळजी करू नका. एक वेळ फक्त माझी भेट घ्या, मी तुम्हाला अशा पद्धतीचं औषध देईल. तुम्ही म्हणता की डॉक्टर, आमच्या लिंगामधली साईज वाढली, आमच्या लिंगामध्ये लिंगाचा स्टॅमिना वाढला, आमच्या लिंगाची जाडी वाढली, आम्ही आता थोडा वेळ सेक्स करू शकतो, पण आता आम्ही जास्त वेळ शरीर संबंध करू शकल्यामुळे जास्त सेक्स करू शकल्यामुळे आता आमची बायको समाधान होत आहे. तर आता काळजी करू नका मित्रांनो, आपण फक्त एक वेळ या. मी तुम्हाला अशा पद्धतीचे ऑइल देईल, अशा पद्धतीचे औषध देईल की तुम्ही म्हटलेच पाहिजे की डॉक्टर साहेब दोन पैसे आमचे खर्च झाले पण आम्हाला गुण आला. मित्रांनो, पैसा महत्त्वाचा नाही, जीवनामध्ये आपण किती संभोग सुख घेऊ शकतो हे खूप महत्त्वाचं आहे. त्यामुळं जेव्हाही तुम्हाला लिंगाविषयी अडचण असेल तर डोळे झाकून माझ्याकडे या. मी खात्रीशीर सांगतो तुम्हाला माझ्या ट्रीटमेंटवर बरं वाटेल म्हणजे बरं वाटेल. मित्रांनो, मी जे तुम्हाला ऑइल देणार आहे मसाज करण्यासाठी किंवा जे मेडिसिन खाण्यासाठी देणार आहे त्यांनी तुम्हाला 100% रिझल्ट येणार आहे. मित्रांनो, अनेकांचं लिंगामध्ये ताठरता येत नाही, अनेकाचं लिंग बारीक असतं, अनेकाच्या लिंगाचं शीघ्रपतन लवकरच होतं. त्यामुळं तुम्हाला बरं होणं खूप गरजेचं आहे. जेव्हाही तुम्हाला आम्ही ऑइल देऊ ते नैसर्गिक औषधाने बनवलेलं ऑइल असतं, ते जर तुम्ही वापरलं तर तुम्हाला 100% गुण येतो. 100% औषध सेवन केलं तर तुमच्या लिंगामध्ये साईजही वाढेल, तुमच्या लिंगामध्ये ताठरता पण येईल. मित्रांनो, जेव्हा आम्ही ऑइल देऊ त्यावेळेस पहिली गोष्ट म्हणजे एक गोष्ट ध्यानात ठेवा, सावकाश त्या ऑइलनी मसाज करा. कारण की जर तुम्ही जोरामध्ये मसाज केलं तर लिंगाला इजा पोहोचू शकते. त्यामुळं तुम्ही जेव्हा आमच्या उपचार केले त्यावेळेस आम्ही तुम्हाला सांगू कशाचं सेवन केलं पाहिजे, कशा पद्धतीने तुम्ही ऑइलनी मसाज केली पाहिजे. मित्रांनो, आमच्या आयुर्वेद शास्त्रामध्ये मसाजला खूप महत्त्व आहे. अनेक ठिकाणी मसाज केंद्र अनेकांनी उघडलेले आहे, कारण की मसाज केल्यामुळे लिंगाच्या नसा मोकळ्या होतात, लिंगाच्या नसा फुगतात, तिथल्या नर्व व्यवस्थित होतात, तेथील मसल व्यवस्थित होतात, तेथील पेशी व्यवस्थित होतात. मित्रांनो, जेव्हाही आम्ही तुम्हाला ट्रीटमेंट कशा पद्धतीने तुम्ही घेतली पाहिजे सांगू त्या पद्धतीने घ्या, त्या पद्धतीने करा. मी तुम्हाला 100% खात्री देतो तुम्हाला फरक पडेल म्हणजे फरक पडेल. मित्रांनो, अनेक लोक आपल्या लिंगाची स्वच्छता ठेवत नाही. स्वच्छता ठेवायचं शिका, लिंगाची काळजी घ्यायची शिका. कारण की जीवनामध्ये सर्वात महत्त्वाचं जर ऑर्गन असेल तर ते पेनिस आहे. कारण की जर आपलं पेनिस व्यवस्थित नसेल तर आपण कोणत्याही स्त्रीबरोबर संभोग व्यवस्थित करू शकत नाही, आणि संभोग जर आपण व्यवस्थित केला नाही तर आपल्यापाशी कोणती स्त्री राहणार नाही. कारण की परमेश्वराने स्त्रीसाठी पुरुष बनवला आहे, पुरुषासाठी स्त्री बनवली आहे. जसं आपल्याला संभोग करू वाटतं तसं स्त्रीलाही वाटत असतं संभोग करावा, पण तिचं जर आपण समाधान करू शकत नसेल तर आपलं मर्द होण्याचा काय अर्थ नाही. त्यामुळं काळजी करू नका. सर्व काम महत्त्वाचे जरी असले तर सर्वात महत्त्वाचे काम आहे संभोग. त्यामुळं उपचार घ्या, लिंग मोठं करून घ्या. कारण की लिंग मोठं झाल्यानंतर आपल्याला सेक्स करण्यातही आनंद वाटतो, आपला स्टॅमिनाही वाढतो. आपलं लिंग आपण ज्यावेळेस पाहतो त्यावेळेस त्याच्यामध्ये मर्दानापणा आहे दिसतो. पण अति जर बारीक लिंग असेल तर आपलीच आपल्याला लाज वाटते. आणि आपण ज्यावेळेस स्त्री संबोध करायला लागतो त्यावेळेस जर त्याची साईज 1 आणि 2 इंच असेल तर लिंग आतमध्ये व्यवस्थित जाऊ शकत नाही, स्त्रीला समाधान मिळू शकत नाही. त्यामुळे आता काळजी करू नका. मी एक खूप प्रसिद्ध डॉक्टर आहे, खात्रीशीर उपचार करणारा डॉक्टर आहे आणि आजपर्यंत माझा रेकॉर्ड आहे की माझा प्रत्येक पेशंट बरा झालेला आहे. त्यामुळं या माझा स्क्रीनवर फोन नंबर आहे, त्याच्यावर कॉल करा, माझ्याशी बोला, माझी अपॉइंटमेंट घ्या आणि कायमस्वरूपी बरे होऊन जा. त्याच्यामुळं ज्या लोकांना लिंगाची साईज कमी आहे, ज्यांना शीघ्रपतनाचा त्रास आहे, ज्यांना पिनिसमध्ये इरेक्शन येत नाही, त्या सर्वांना यामुळं माझ्या ट्रीटमेंटमुळं फरक पडला. पेनाईल मसाज करा, दिलेल्या औषधाचं सेवन करा व कायमस्वरूपी बरे होऊन जावा. मित्रांनो, मी कधीही ॲलोपॅथिक औषध कोणालाही देत नाही. त्यामुळं तुम्हाला जर बरं व्हायचं असेल तर आयुर्वेदिकशिवाय दुसरा कोणताही पर्याय नाही. कारण की आयुर्वेदिक शास्त्रामध्ये पेनाईलसाठी म्हणजे आपल्या पेनिससाठी खूप उत्कृष्ट औषध आहेत. फक्त डॉक्टर खात्रीशीर उपचार करणारा असावा, तुम्हाला गॅरंटी देणार असावा, तर मी तुम्हाला खात्रीशीर गॅरंटी देतो, तुम्ही बरे होणार म्हणजे बरे होणार. तर मित्रांनो, तुम्हाला ज्याही विषयावर व्हिडिओ हवा असेल, माहिती हवी असेल तर माझ्या कमेंट्समध्ये लिहित चला. तुम्हाला जो विषय आवडतो त्या विषयावर मी व्हिडिओ बनवून तुम्हाला त्याची जास्तीत जास्त माहिती देण्याचा प्रयत्न करेन. तर मित्रांनो, रजा घेतो. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, चॅनल सबस्क्राईब नसेल चॅनल सबस्क्राईब करा, इतरांना शेअर करा. नमस्कार.